श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मकर संक्रांत. सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतच्या खूप खूप शुभेच्छा. पूजा करण्यासाठी जास्वंदीची फुलं तोडून घेतली होती आणि स्वामींच्या पुढे छान अशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मस्त तयारी करून घेतली. सर्वात आधी स्वामींची छान पूजा करून घेतली आणि छान आशीर्वाद घेतला स्वामींचा. त्यानंतर मला तिळगुळ सुद्धा बनवायचे होते, तर इथे तीळ छान साफ करून घेतले आणि गूळ कट करून घेतला. नंतर तीळ भाजून घेतले. तीळ आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, तीळ जास्त भाजले ना लाडू कडवट लागतात. तर इथे शेंगदाणे पण भाजून घेतले छान. वरची साल काढून घेतली आणि मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतले शेंगदाणे. असे केले ना की लाडू वळण्यासाठी खूप सोपं पडतं. तर इथे मी कढईमध्ये गूळ छान पाक बनवण्यासाठी ठेवला आणि पाक आपला शिजला की नाही ते चेक करण्यासाठी थंड पाण्यामध्ये छान असं गोळ तयार होतं का नाही हे चेक करून नक्की बघा. आपला पाक छान असा शिजून झाला होता आणि मस्त त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकून छान असं मिश्रण बनवून घेतलं आणि सर्वजणांनी लाडू बनवायला घेतला. असं गरम गरम लाडू बनवायला घेतले ना तर फटाफट होऊन जातात, नाही तर ते कडक होतं. इथे छान असे लाडू झाले होते. नाश्त्यासाठी मस्त खीर पण बनवली. तिळगुळाची गोड सुरुवात, सण आनंद गोडवा आणि मकर संक्रांतीचा हा दिवस. सगळ्यांना तिळगुळ देऊन छान असा आशीर्वाद घेतला. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट.